आमदार नितीन पवार यांनी कळवण सुरगाणा मतदारसंघातील विविध गावांना भेट देऊन स्थानिकांच्या समस्या समजून घेतल्या आहेत व त्या सोडवण्यासाठी आश्वासन देखील केले आहे. कळवण सुरगाणा मतदारसंघातील आमदार नितीन पवार यांनी कळवण तालुक्यातील जामशेत, आंबुर्डी बुद्रुक, आंबुर्डी खुर्द, चिंचोरे मोहम्मद, दत्तनगर आदी गावांना भेट दिली. या भेटीदरम्यान नागरिकांच्या विविध समस्या समजून घेतल्या व त्यांचे निराकरण करण्याचे आश्वासन देखील दिले आहे. स्थानिक नागरिकांनी पाणी समस्या, रस्त्याच्या खराब अवस्थेसंदर्भात, विजेची समस्या यासारख्या प्रमुख समस्या मांडल्या आहेत. आमदारांनी तत्काळ संबंधित विभागाला याबाबत सूचना दिल्याचे सांगितले. आमदार नितीन पवार यांनी सांगितले, गावातील समस्या दूर करण्यासाठी मी वचनबद्ध आहे. लवकरच या संदर्भात पावले उचलली जातील. यावेळी प्रत्येक गावाच्या गावकऱ्यांनी आमदारांच्या भेटीचे स्वागत केले असून त्यांच्या समस्या सुटतील अशी आशा व्यक्त केली आहे. पुढील काही दिवसात प्रशासनाकडून तातडीने कारवाई होण्याची अपेक्षा व्यक्त केली. तसेच प्रत्येक गावातील नागरिकांनी आमदार नितीन पवार यांनी केलेल्या कार्याचे गुणगान करत मतदारसंघात जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल कौतुक केले आहे. नागरिकांशी संवाद साधत असताना नितीन पवार यांनी शिक्षण, रोजगार आणि आरोग्यासाठी जास्तीत जास्त काम करणार असल्याचे स्पष्ट केले. नागरिकांनी नितीन पवार यांना पुढील वाटचालीसाठी आम्ही तुमच्या सोबत राहू असे आश्वासित केले. Lokshastra Newsसाठी कळवण प्रतिनिधी योगेश दळवी.